भारी लागतंय की तोंडाला पाणी सुटलं असेल तुमचं. बघा माझं रेसिपी बघून कसं झालं सांगा तुम्ही. चला आपण आज मस्तपैकी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेऊ. त्यामध्ये मिरची घेतले, त्यात पाणी टाकू आणि आपण याला स्वच्छ धुवून घेऊ. दोन पाण्यात धुवून घेऊन आपण कढई ठेवू. चला त्यात थोडं तेल टाकू आपण, एक थोडं एवढं तेल टाकून त्याला भाजून घेऊ आपण. हे बघा आपण ही मिरची घेतलेली वजनीप्रमाणे म्हणलं तर 100 ग्राम आहे आणि त्यामध्ये आपण थोडे शेंगदाणे टाकून घेऊ, एक वाटी चमच्याभर. त्याला पण भाजून घेऊ. हे बघा शेंगदाणा भाजून घेतले. शेंगदाणा का टाकलं की आपण मिरचीचं तिखट थोडं तिखट तिखट पण कमी होत आहे म्हणून त्यासाठी आपण थोडं वरून एक 10-12 लसणाचं पाकळ्या घ्यायचं त्यात. मिनिटं ह्याला झाकण लावून घेऊ आपण, कारण की उडत नाही ते. चला आपलं हे मिरची भाजून झालेले आपण चटणी मध्ये कुटून घेऊ. हे बघा किती मस्त भाजून. चला आपण आता मस्त खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ आपण याला. चला चटणीला थोडं जिरा टाकून घेऊ थोडं, कारण की आपण मिक्सर मधून पण कुटून घेऊ शकतो, कारण आपलं खलबत्त्याचं सारखं स्वाद येत नाही म्हणून आपण खलबत्त्यामध्ये करणार आहे. चला चवांचा आपण एक चमचा याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ आणि ह्याला आपण आता कुटून घेऊ. हळूहळू हळूहळू ह्याला कुटून घेऊ आणि ह्याच्यामध्ये थोडा आपण आता थोडा बारीक होऊ दे, लय जोर जोरात नका कुटू, कारण की उडतंय सगळीकडे डोळ्यामध्ये वगैरे, पण स्वाद लागते खायला. गरम गरम भाकर बरोबर, भाता बरोबर मस्त ठेचा भाकर तुम्ही खाऊ शकता. हे बघा ह्याच्यामध्ये थोडं बारीक झालंय, त्यात आता कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर पण टाकून आपण कुटून घेऊ. थोडं टाइम लागते एवढंच, काही नाही दुसरं, पण खायला स्वाद लागते, टेस्ट लागते. गरम गरम ज्वारीचं भाकरी, बाजरीचं भाकरी आणि गावाकडचं हिरव्या मिरचीचं ठेचा खाण्यात चवच वेगळं असते, मिक्सर मधलं पेक्षा हे चव लागते थोडं, म्हणून आपण आज हिरव्या मिरचीचं गावाकडचं खलबत्त्यामधलं ठेचा बनवायला लागलो.
हे काळा पडू नये म्हणून तुम्हाला एक टिप्स सांगते. बघा, होऊ दे, एवढा झाल्यावर लास्टला सांगते तुम्हाला. हे बघा, झालं आता बारीक. ह्याला आपण आता हे चटणी अजिबात काळा पडू नये, हिरवीगार राहावं म्हणून तुम्हाला एक टिप्स सांगते आता. थांबा, हे काळा पडू नये म्हणून त्यामध्ये आपण थोडं लिंबाचा रस पिळायचं आणि खायला पण स्वाद मस्त लागते आणि काळा पण पडत नाही ते अजिबात, हिरवा गार राहते. 2-3 दिवस पण 8 दिवस बी ठेवलं तर चालते फ्रीज मध्ये, ती ठेवून आपण खाऊ शकतो, हे खराब होत नाही अजिबात. चला, झालं आपलं तयार हिरवी मिरचीचं गावाकडचं खलबत्त्याचा ठेचा. चला, आपला हिरवी मिरची ठेचा रेडी. मस्त चपातीला लावून त्यात मध्ये एक थोडं तेल घालून मस्त लावून सगळं तयार करून त्याच्या बरोबर 1-2 कैरीचं फोट्या घेऊन खाल्ला तर असलं भारी लागतंय की तोंडाला पाणी सुटलं असेल तुमचं. बघा माझं रेसिपी बघून कसं झालं सांगा तुम्ही.